नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. काँग्रेसवाले आम्हाला जवळ करत नव्हते, त्यांना वाटायचं की दगड उभा केला तरी तो निवडून आणू. काँग्रेसवाल्यांना मस्ती चढली होती. त्यांचे दोन टक्के मतदार फिरवून काँग्रेस आणि शरद पवारांना हरवण्यासाठी आणि त्यांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठीच आम्ही भाजपसोबत गेलोय, असं प्रतिपादन राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी केले. आत्मविश्वास गमावलेल्या समाजाला पुन्हा फुंकर देण्यासाठी राजू शेट्टी, बच्चू कडू आणि मी एकत्रित काम करणार असल्याचंही त्यांनी सांगितले. गंजपेठेतील सावित्रीबाई फुले सभागृहात रविवारी आयोजित केलेल्या युवा संघर्ष निर्धार परिषदेत जानकर बोलत होते. जो शेतकरी विरोधी तो आमचा विरोधी आहे, मग ते एकनाथ शिंदे असोत किंवा मुख्यमंत्री फडणवीस. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं सांगणारे मुख्यमंत्री त्यावर काही बोलत नाहीत. त्यामुळे सातबारा कोरा करण्यात नेमकी अडचण काय आहे हे माहीत नाही, अशी टीका प्रहार संघटनेचे संस्थापक माजी आमदार बच्चू कडू यांनी केले. भारतीय जनता पक्षाच्या मंडल अध्यक्ष निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असून ही निवड करताना नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे. एक लाख ते सव्वा लाख मतदारांच्या मागे एक मंडल अध्यक्ष नियुक्त करण्यात आल्यानं मंडल अध्यक्षांची संख्याही वाढली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघात चार, कसबा शिवाजीनगर आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी तीन तीन, वडगाव शेरीमध्ये चार, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात दोन, पर्वती मतदारसंघात तीन आणि खडकवासला मतदारसंघात चार अशा एकूण सव्वीस मंडल अध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आल्याची माहिती शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिली आहे. देशातील वैद्यकीय व्यवस्थेत बदल करण्याची गरज आहे. त्यात वैद्यकीय शिक्षण, औषध निर्मिती क्षेत्र, प्रयोगशाळा, रुग्णालय या सर्व स्तरांवर बदलाची आवश्यकता आहे. मात्र त्यात अनेक आव्हानेही आहेत, असं मत ज्येष्ठ आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर अनंत फडके यांनी मांडले. हॅलो मेडिकल फाउंडेशन साधना प्रकाशनातर्फे अतुल देऊळगावकर यांच्या शशिकांत अहंकारी दृष्टी आरोग्य क्रांतीची या पुस्तकाचं प्रकाशन एस एम जोशी सभागृहात झालं. त्यावेळी डॉक्टर फडके बोलत होते. पुणे महानगर परिवहन महामंडळामधील कंत्राटदारांच्या बस सोबत केवळ चालकांची सेवा घेतली जात असताना आता वाहकही कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेतले जाणार आहे. त्यानुसार कंत्राटी पद्धतीनं चारशे बस सेवेत दाखल करण्यात येणार असताना एक हजार चालकांबरोबर एक हजार वाहकांचीही सेवा घेतली जाणार आहे. शहरात जानेवारी महिन्यात उद्भवलेल्या गुलेन बॅरे सिंड्रोम या आजाराचा उद्रेक कोंबड्यांच्या विष्ठेमुळे झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेनं काढलाय. या निष्कर्षामुळे पुणे महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण व क्लोरिनेशन प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याबाबत अधिक संशोधन सुरू असून लवकरच त्याचे अंतिम निष्कर्षही हाती येतील, अशी माहिती राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेचे संचालक डॉक्टर नवीन कुमार यांनी दिली आहे. हडपसर भेकराईनगर येथील चार मित्र फलटण येथे लग्न कार्यासाठी आले होते. परत जाताना निंबूत नजीक निंबूत छपरी येथे पोहण्यासाठी उतरले असताना यातील एकाचा कालव्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. याबाबत निखिल रमेश कुन्हाडे, राहणार काहेपडळ, भेकराईनगर, हडपसर, पुणे यानं वडगाव निंबाळकर पोलिसात माहिती दिली आहे. किल्ले शिवनेरी येथे मधमाशांनी रविवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास केलेल्या हल्ल्यात पाच बालकांसह सोळा पर्यटक जखमी झाले. शिवाई देवी मंदिराजवळ हा प्रकार घडलाय. बहुतांश जखमी जालना, पुणे, श्रीवर्धन येथील होते. मधमाशांनी हल्ला केल्याची गेल्या दोन महिन्यांतील ही चौथी घटना होती. पुण्याचे माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात येणाऱ्या डीजेला विरोध केला होता. तर या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे उपाध्यक्ष महेश पाटील यांनी प्रतिक्रिया देताना धेंडे हे नेहमीच बाबासाहेबांच्या जयंती संदर्भात असणाऱ्या गोष्टींना विरोध करतात असं म्हटलंय. पाहुयात काय म्हणालेत महेश पाटील. सिंहगड रस्त्यावरील धायरी परिसरात रायकर मळा येथे श्री ज्वेलर्स या सराफ पेढीवर मंगळवारी पडलेल्या दरोड्याचा थरार आता बनावट असल्याचं उघडकीस आलंय. आर्थिक अडचणीत सापडलेल्या दुकान मालकानंच हा बनाव तिसरा आरोपी असलेल्या चुलत भावालाच हाताशी धरून बनाव रचल्याचं गुन्हे शाखेच्या तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे. यासह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.